मिरज विधानसभा मतदारसंघात बोगस कामगार नोंदणी, अन्यथा 23 तारखेला कामगार आयुक्त कार्यालयाला टाळे. संजय कांबळे. मिरज विधानसभा मतदारसंघात बोगस कामगार नोंदणी झाली असून याची चौकशी करण्याची मागणी होतीये. अन्यथा 23 तारखेला कामगार आयुक्त कार्यालयाला टाळे ठोकण्याचा वंचित माथाडी संपर्क प्रमुख संजय कांबळे यांनी इशारा दिलाय.
मी संजय गोपाल कांबळे, वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनचा जिल्हा संपर्क प्रमुख. मी प्रसिद्ध माध्यमांना सांगत आहे की बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये रोज कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार सुरू असल्याने आम्ही आज पत्रकार बैठक घेतली आहे. मिरज विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ग्रामीण भागामध्ये सरपंच, ग्रामसेवक हे सर्व एकत्र येऊन पूर्ण गावोगावी घर टू घर बोगस नोंदणी करत आहेत आणि हे आम्ही सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या कानावर घातले आहे. सहाय्यक कामगार आयुक्त मुजावर साहेबांना त्यांचे वरिष्ठ शैलेंद्र पोळ जे विभागीय आयुक्त आहेत, अप्पर कामगार आयुक्त आहेत, ते त्यांना लेखी पत्र दिलं आहे. पश्चिम महाराष्ट्रामधले जेवढे सहाय्यक आयुक्त कामगार अधिकारी आहेत त्यांना व्हॉट्सअपवरून एक मेल केला आहे, आदेश दिला आहे. भाजपचे मान्यवर जर कॅम्प, भांड्याचा कॅम्प असू दे किंवा नोंदणीचा कॅम्प असू दे, मागितल्या त्यांना तात्काळ द्यावा, कुठली आदेश त्यांचा फेटाळू नये. तसं काही झाल्यास जबाबदार ते स्वतः असतील असं त्यांनी आदेश दिला आहे. आमचा हा प्रश्न निर्माण झाला आहे की हे मंडळ खऱ्या कामगारांचं आहे, जे कष्ट करतोय, जो डबा बांधतोय, जो उठला की आपलं काम आणि घर हा त्याचा रोजचा व्यवसाय आहे, दैनंदिन जीवन त्याचं चालतं आहे. असं असताना एखादा अधिकारी, शासकीय अधिकारी फक्त एखाद्या पक्षाचा कसा काय काम करा असं सांगू शकतोय? प्रशासकीय अधिकारी जनतेचे सेवक असतात, ते जनतेच्या सेवेसाठी त्यांची नेमणूक झाली असते, ते विसरून चालणार नाही. त्यांनी आपल्या कर्तव्यामध्ये कसूर केलेलं दिसायला लागल्यामुळं आम्ही हे सहाय्यक कामगार आयुक्त यांचे कार्यालय हे कामगाराच्या हिताचं नाही हे आम्हाला दिसून आलं आहे. त्यामुळे आम्ही येणाऱ्या सोमवारी आम्ही टाळे ठोकणार, ते कार्यालय आम्ही बंद करणार असा ह्या माध्यमातून आम्ही इशारा देत आहे. आणि बोगसगिरी लवकर थांबवली नाही तर आम्ही पश्चिम महाराष्ट्राच्या सगळ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, कामगारांना एकत्र करून आझाद मैदानावर आंदोलन करणार आणि तसेच जो काय मंडळामध्ये बोगस कारभार चालू आहे त्याची ईडीची चौकशी आम्ही मुंबईला जाऊन ईडीच्या कार्यालयामध्ये बसणार आहे. ईडीची चौकशी झाली पाहिजे हे आमचं ठाम मत आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.